नमस्कार, अदालत टाइम मधून सलोनी ठाकूर. फोरलेनचं स्वप्न अंधारातच. गडकरींच्या घोषणेला 4 वर्षे उमटली तरी रस्ता चौपदरीकरणाला गती नाही. अंकलेश्वर बुरहानपूर राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण आजही स्वप्नच ठरत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तब्बल 4 वर्षापूर्वी हा मार्ग फोरलेन करण्याची घोषणा केलेली होती. मात्र त्या कामाला गती मिळालेली नाही. महामार्ग प्राधिकरणाकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकल्पाला तांत्रिक अडचणींनी अडथळा आणलेला आहे. मार्गाचे चौपदरीकरण करताना वनक्षेत्रातून जाणारा भाग, सुपीक शेतजमीन आणि भूसंपादनाचा प्रचंड खर्च ही प्रमुख अडचण ठरत असल्याने प्राधिकरणाने प्रकल्प थंड बस्त्यात ठेवलेले आहे. दरम्यान फोर लाईनचा मार्ग न झाल्याने प्रवाशांना जुन्या व धोकादायक रस्त्यावरूनच प्रवास करावा लागत आहे. अपघाताचे प्रमाण वाढलेले असून वाहतूक कोंडी व प्रवासाचा वेळ दुपटीने वाढतो आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. स्थानिक जनतेतून आता संतप्त प्रश्न विचारला जात आहे. गडकरींच्या आश्वासनाचं काय झालं? हा मार्ग खरोखर होणार की केवळ निवडणुकीपूर्वीच आश्वासन ठरणार? याचबरोबर बातमीपत्र संपले.